तर त्यासाठीचा फ्रॉक मी तुम्हाला दाखवते कसा घेतला काय नाही ते. आजच्या photoshoot साठी हा फ्रॉक असणार आहे. मी खाली ठेवून पण दाखवते तुम्हाला नंतर. आणि याच्यावरती आपण तिचं photoshoot करणार आहोत. हेअर बँड तुम्ही सांगितलात त्यामुळे याच्यावर मॅचिंग आणलेलं आहे, तर ते वेअर करून आपण करूया तिचं photoshoot. सकाळी शेतातून वाणाचं साहित्य आलेलं आहे बघा, मस्त. असे जर बोरं ठेवले तर काय होईल वहिनी?
पार होते
सगळ्यात पहिलं कोण?
श्लोक त्याला लय आवडते ते.
कसली बोर आहे?
ताजी एकदम. ह्याच्यातले बोर नाण्याला ठेवू का आणतोस पुन्हा?
आणू अजून हाय ते त्याला बोर.
भाऊ येत असतं सांगा भाऊला तिथले आणते बामणास राहत.
भाव निम्मीच येतली ती.
होय. ती काय ते म्हशीच्या ह्याच्यावर ते चवाळा आदर केलं का?
ती बोर चांगली असते.
हा गुढी पशी नाही आपल्या बोर नाना लावत
ती गोड आहे बोर.
व्यवसाय बोर नाण्याला नाव घालाय बाळाला.
तिथं मग पसरंड आहे, त्याच्यावरच नेऊन बसवावी.
बोराच्या झाडाखाली.
अगं पसरंड आहे त्या बोरी खाली.
तो का ती बोर आहे
असंच आहे.
न्यायचं का मग बसवायचे का?
तुला किती वरडली? हो.
ए वागू कालवणाला
हे गोड असले ना वहिनी थोडीच ज्ञान
खाऊन बघा कोण नाही म्हणाल तुम्ही. हो का हो का
तर आळी
हो का हो का
आळीच काय एवढं वाटतंय माय तुला?
ओंब्या कसल्या दिसायलात लोंब्या. काही ठिकाणी ओंब्या म्हणतात, काही ठिकाणी लोंब्या.
लोंब्या म्हणते तिला.
वाचलो.
काही ठिकाणी लोंब्या.
आधी नुसती मामीच घेत होती, आता मामा बाई पक्के घे.
होय.
बर
आता सगळी गेली ती.
आता जमते की.
हे सगळं शेतातलं आहे, म्हणजे एक पण इथली गोष्ट ना विकायची नाही.
तेवढ्या चार चार ही आहेत का काल मुरुड मध्ये हे चार लोंब्या आणि ही एक झाड वीस रुपये.
हा हा हम्म बर लागतंय मानाला, त्याच्यामुळे घेतातच लोक असं.
हम्म सगळी घेते ते.
तेच की.
ए आय मग दे.
काय रे बाळा, काय ग बाई, डग बाई, लाजतय एक बाळ, लाजतय एक बाळ. तर आपल्या दारामध्येच इथे शेजारी सुगड विकायला आले होते, तर ते घेण्यासाठी वहिनी गेलेले. आणि या पुढच्या ज्या फाईल्स तुम्ही पाहताय त्या त्यांनी शूट केल्यात, कारण मी शूट घ्यायला जाणार होते पण तेवढ्यात बाळ रडायला लागलं. मग त्या म्हटल्या की मी घेऊन येणार आहे, तर थोडंसं शूट घेते आणि व्यवस्थित घेतलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय हे वहिनींचं शूट आहे बरं का, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि मध्यंतरी जेव्हा आम्ही साडी खरेदीसाठी गेलेलो तर त्यावेळी त्यांनी फेस टू फेस कॅमेरा मध्ये बोललेला, तर बऱ्याच जणी म्हटलं की आता वहिनींचा कॉन्फिडन्स वाढला आहे. गावाकडची ही गोष्ट मला प्रचंड आवडते की डिरेक्टली जे कारागीर आहेत त्यांच्याकडून आपण या वस्तू खरेदी करत असतो, म्हणजे कुंभाराकडनं ही sugde खरेदी केली जातात. पण शहरामध्ये हीच sugde जेव्हा थोडीशी डेकोरेट केली जातात आणि त्याच्यावरती मनभाव लावतात आणि व्यापाऱ्यांकडनं आपण घेतो, तर कितीही पैसे ते मागतात तेवढे आपण देऊन येतो, परंतु जेव्हा ते कष्ट करून बनवणारे कारागीर आहेत त्यांना त्याचा मोबदला योग्य मिळतो ना, त्यावेळी खऱ्या अर्थाने आनंद आपल्यालाही वाटतो आणि त्या पुढच्याला सुद्धा समाधान वाटतं त्यांनी केलेल्या त्या कष्टाचं. तर हे गावाकडे खूप जास्त जाणवतं. आणि अजून एक म्हणजे गावाकडे अजूनही बारा बलुतेदार पद्धती जी आहे ती काही अंशी जिवंत आहे, जी शहरी भागात आपल्याला पाहायलाच मिळत नाही. आज संक्रांतीसाठीचे खण खरेदी केलेत, पाहू शकता.
हम्म पाच आणलेत, पाच. त्या काय ते आणि त्यांचा एक आणि तुळशीचा एक असं तीन घेऊन ये म्हणून अं, चार घेऊन ये म्हणून पाच घेतल्या.
हम्म. आयो. हम्म. पाच. तुळशीचा एक, सासूचा एक.
हम्म.
दोघी तिघीचे तीन.
तर हे बघा एवढे असे आपले हे खण.
चिमणे.
आता संक्रांतीची तयारी जोरात सुरू आहे. ते साड्या आणखी बाकी आहेतच, हळूहळू हळू आता घेणार पण लय नेटात.
हं. हसायले.
कवले कसे झाले?
हं. कच्चे झाले.
पिल्लूची आताच कठीण नसती बाळ,
हं.
कवले छोटे.
एक वर्ष नसती रे.
किती छोटे आहेत.
हं.
हा तिचे छोटूशाच आहेत.
छोटे आहे.
हं.
छोटे. तू आहे छोटे.
तू बी आहे छोटीच आणि केस बी छोटेच.
असे केस तर छोटे.
हं. हं.
तुम्हाला तर केव्हा लायची गरज नाही.
हम्म.
आत्या तुझे केस तुझ्या होय होते बघ.
हा
हं.
माझ्या एवढं लांब होत,
आता हो का, आत्ताच बघ कवळे मोठे झाले.
केवढे आहेत रे?
हा का हसायली
<laughs>
<laughs>
तुझी लई ओळख झाली.
आया होले होते केस.
हं. पुन्हा एवढी होती. आते हो हो.
आत्या
हं.
आई आई आले होते म्हणे केश एका पोलीचे. हो
<laughs> हं.
हो का आजी, मी बोट पकडायचं केलं तसं बोट लावलं
हं, हं. हं. धरती <laughs> धरती रे.
त्याचे एक्झाम बी घेतलेले, हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड मिळाले त्याला.
होय.
<laughs> शंभर पैकी शंभर.
टेस्ट पेपर बी हो.
हं.
त्यांच्या तवीमध्ये मग गॅस आहे का?
हं. Bye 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 bye.
Bye bye.
ढबडी कुठे द्या.
तुला खेळवायले छान छान. आणि इथं दिसत असेल तर तुरीच्या शेंगा आहेत ज्या उकडवायच्यात आता मीठ टाकून.
हं.
आजीला नाव सांगायला.
Bye Shri,
bye.
Bye bye.
कुठं न्या, कुठं न्या तुम्हाला मावची.
देवाजीच्या मना, देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चाले ना, ते ते कोणाचे चाले ना, नळ
आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना, ते ते कोणाचे चालेना. राजा दमयंती, नळ राजा दमयंती, एक वस्त्र दोघा प्रती, एक वस्त्र दोघा प्रती, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी, वाहे डोंब्या घरी पाणी, वाहे डोंब्या घरी पाणी, तुका म्हणे उगे राहे, तुका म्हणे उगे राहे, जे जे होईल ते पावे, जे जे होईल ते पावे.
एक राजा दमयंती, एक वस्त्र दोघा पती, एक वस्त्र दोघा प्रती, हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी, वाहे डोंब्या घरी पाणी, वाहे डोंब्या घरी पाणी, म्हणे रावे, तुका म्हणे उभे रावे, होईल ते ते पावे, जे जे होईल ते पावे.
बघ कसं म्हणते माझा भया.
भैया तू पण पिलूला शिकव हा, आजीनं तुला शिकवलंय की नाही? मग मग दादानं आपल्या छोट्या बहिणीला शिकवायचं असतंय.
हम्म पिल्लूला शिकविते भया. हम्म. ती गोळा करून आणली बाबा म्हातारी माझ्याकडे. आहे हा आहे आहे
पिल्लू कोणाला बोलतीस ग?
मला आजीला आपल्या इकडे आता आज तीन का चार तारीख असेल की.
रानू आया म्हणतीस? हो हो हो. काय काय? हो हो. काय बोला तुम्ही? अय्या म्हणता? हो हो हो. अय्या हो हो. एवढं बोल. अरे बापरे, एवढं बोल. हो दम देता आम्हाला, दम देता तुम्ही, ओरडता आम्हाला. हो ग, कसं काय येले बाबा येलुशा परीला, येलुशा बाळाला, चार महिन्याच्या baby ला कसं बोलायला एवढं छान आमच्या. हा दम देते तू, असे डोले मोठे करू लागवती.
हम्म हम्म हम्म
हो हो ग, आया म्हणतीस, एवढं छान बोलती. हो काय हवंय, काय हवंय, काय हवंय सोनूला? हो हो ग, हो ग, हो ग. कोण थकते बघू म्हणतेस? कॉम्पिटिशन लावलंस?
हम्म.
गुचक्या यायला त्याचा अर्थ तुमच्या टमीमध्ये गॅस आहे. आपल्याला आता ढेकी काढावी लागणार आहे. चला चला, झालं बोलून? बोलायचे आणखी? अजून बोलायचे? अजून? हो.
हो हो हो, डेकी काढून झालंच बोलायचं नको, आताच बोलायचं. हो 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 ग, हो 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 हो. आज अगोदर ढेकी काढू मग गप्पा मारू. ओके चालते बाबू, चला. हां नाही आधीच बोलायचे, आधीच बोलायचे. बर बर, घे दाब देते तू आम्हाला, दम देते तू, घे म्हणती. अरे बापरे, ते श्री भैयाच गरीब म्हणावं लागेल मग आता. येवली आगाव ठोंबी बर अशू करते. हो दम देते तू, अय्या अय्या म्हणती. अगोदर ढेकी काढू मग आपण बोलूया. ओके.
तर आज ना पिल्लूला चार महिने पूर्ण झालेले आहेत. बघता बघता वेळ कसा जातो कळत नाही. आज काय केक वगैरे आणणं पॉसिबल झालेलंच नाही आहे आणि मी बघितलं प्रयत्न करून पण आज photoshoot करायचं म्हणून, पण काही वेळा काही गोष्टी जुळून येत नाहीत बघा, तर तसं झालं आहे. त्यामुळे मग आहे त्या गोष्टींसोबत घरच्या घरी मी तिचं photoshoot करणार आहे. एक छानसा ड्रेस आहे तर तो तिला घालणार आहे आणि अगदी साधं सिंपल चार महिन्याचं तिचं photoshoot करायचं आहे. तर मला सांगायचं हे होतं तुम्हाला की नेहमी आपण ठरवतोच असं होत नाही, कारण आता आई पण आजारी आहे, बाप्पांचं पण हेल्थ इश्यू चाललेले आहेत, त्यामुळे मग ह्या गोष्टी खरं तर करण्यात कसलाही रस नाही आहे सध्या. पण हे करणं पण गरजेचं एवढ्यासाठी आहे की ती आठवण असते की ती चार महिन्याची होती तेव्हा कशी होती. तर त्यासाठी सिंपल असं एक साधं सुधं तिचं photoshoot मी करणार आहे. सध्या आता बोरांचे दिवस आहेत, मार्गशीर्ष पौष महिन्यामध्ये अर्थात बोरं भरपूर सारी असतात, तर त्याचाच यूज करून काहीतरी करावं म्हणते, जेणेकरून आठवणीत पण राहील आपल्या की हे किंवा पौष महिन्यातलं त्या ड्युरेशनमधलं आहे म्हणून. तर त्यासाठीचा फ्रॉक मी तुम्हाला दाखवते कसा घेतला काय नाही ते. आजच्या photoshoot साठी हा फ्रॉक असणार आहे, मी खाली ठेवून पण दाखवते तुम्हाला नंतर. आणि याच्यावरती आपण तिचं photoshoot करणार आहोत. हेअर बँड तुम्ही सांगितलं त्यामुळे याच्यावर मॅचिंग आणलेलं आहे, तर ते वेअर करून आपण करूया तिचं photoshoot किंवा पौष महिन्यातलं त्या ड्युरेशनमधलं आहे म्हणून. तर त्यासाठीचा फ्रॉक मी तुम्हाला दाखवते कसा घेतला काय नाही ते. आजच्या photoshoot साठी हा फ्रॉक असणार आहे, मी खाली ठेवून पण दाखवते तुम्हाला नंतर. आणि याच्यावरती आपण तिचं photoshoot करणार आहोत. हेअर बँड तुम्ही सांगितलं त्यामुळे याच्यावर मॅचिंग आणलेलं आहे, तर ते वेअर करून आपण करूया तिचं photoshoot.
आत्तापर्यंत तिचं सगळं असं पारंपरिक ड्रेसवर म्हणजे खणाचे ड्रेस किंवा मग चोळीचे ड्रेस त्याच्यावरतीच बऱ्यापैकी photoshoot झालेलं आहे. पण पहिल्यांदा असं थोडंसं फॅन्सी आणि त्यावरती मॅचिंग असलेला बेल्ट मी यूज करून तिचं आजचं photoshoot करणार आहे. जसं मी अगोदरच सांगितलं की ज्या गोष्टी घरात अवेलेबल आहेत त्याच्याच मदतीने मी ते करणार आहे. अगोदर ठरवलं होतं की बोरं वापरून चार काढूयात म्हणून, पण परत असं झालं की मी करून पाहिलं पण ते अपुरे व्हायला लागले, म्हणजे पुरेसे नव्हतेच बोरं.
त्यामुळे विचार केला की टोमॅटो आहेत तर त्याच्यानेच आता आपण चार काढूया म्हणून. ॲक्च्युली मला मागच्या वेळी ना बऱ्याच जणींनी तीन महिन्याचं photoshoot झाल्यास काही डी एम केले होते, ज्याच्यामध्ये मला त्यांनी काही व्हिडिओज सेंड केलेले आणि तू असं करू शकतेस चौथ्या महिन्याचं photoshoot म्हणून पण सांगितलं होतं. पण मी ते करायचं म्हणूनच असा सुंदर फ्रॉक मागवला होता, पण जे आपण ठरवतो तसं खरंच घडत नाही. आयुष्य हे म्हणजे चढ उताराने बनलेलं आहे आणि कॉम्प्रोमाइज करतच आपल्याला जगायचं असतं. समायोजन खरंच खूप गरजेचं आहे आणि ते आज पुन्हा एकदा अनुभवास आलं.
ओले बाबू, ओले बाबू, ओले बाबले, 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 माझे वाशलू, माझे पिल्लू, आदर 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 की आगी आदर की हा फोटो काढ की पटकन चार महिन्याचा फोटो काढ. पुन्हा होईल नाही होईल आम्हाला माहित नाही, मला काहीच माहित नाही पुढचे. <laughs> माझी परी राणी, माझी पॉकी बघा कशी सुंदर वाटायली परी राणीची. अशी दिसायली, अशी कडायली, पुन्हा अशी कडायली. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ पिल्लू, पॉकी माझी परी ग, क्यूटशी.
जनरली ती खूप छान पोज देते, कॅमेरा ऑन केला की कमीत कमी एक स्माईल तरी करतच असते, परंतु आजच्या photoshoot ला बहुतेक तिलासुद्धा म्हणजे करायची इच्छा नसावी, त्यामुळे थोडीशी रडवेलीच होती आणि परत मध्येच ती रडायला सुरुवात केली. तर काही ते पण मी कॅप्चर केले, कारण ह्या गोड आठवणी कायम आपल्यासोबत राहत असतात. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं साधंसुधं केक वगैरे काहीही नसतानाचं photoshoot आणि चार महिने बाळाला बघता बघता पूर्ण झाले. तर या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करताना मनस्वी आनंद होतोय आणि तिच्या जन्मापासून आत्तापर्यंत तुम्ही तिच्या त्या सगळ्या जर्नीचे साक्षीदार आहात, याचासुद्धा खरंच खूप आनंद वाटतो. साईजला खरं तर एकदम अप्रोप्रिएट असाच ड्रेस मागवला होता, पण तिला बाळसं अजूनही तितकं जास्त नाही आहे. हाईटला परफेक्ट बसलाय ड्रेस, परंतु जाडीमध्ये थोडासा मला वाटतो की मोठा झालाय म्हणून. तर थोडी आणखी ती वाढली ना, म्हणजे छान बाळसं आलं की तिला छान बसेलही. तर पाहताय किती रडत होती ती. आपल्या आई लोकांचा तोच प्रॉब्लेम असतो की असे फॅन्सी ड्रेस वगैरे आपल्याला मुलांना म्हणजे वेअर केल्यानंतर ते पाहायला आवडतात, पण मुलं त्यामध्ये कदाचित कम्फर्टेबल नसावीत, कारण थोडंसं ते इरिटेट होण्याजोगं पण कपडा असू शकतो आतून. मग मी लगेच ते चेंज केलं.
गाजराचे तुकडे बी असतात.
हो, त्याच्यात गा बारा मिसळीची भाजी.
आई हा
हा, त्याच्यात वाटाणा एक टाकलाय, हरभरा, उसावरली शेंग, मुळ्याची शेंग, कोबी, गाजर, टोमॅटो, वांग, तीळ, बोर, एक बटाट टाकायचं आणि एक वांग आणि लोंब्या, गव्हाचे लोंब्या थोडं टाकायचं, म्हणजे बारा.
हा हा बारा मिसळीची भाजी आपल्याकडे कंपल्सरी असते.
हम्म हम्म. आणि बाजरीची भाकरी आणि राळ्याचा भात.
आणि ते सुवासिनीनं खायचंच असतं.
हम्म, उद्या खायची.
ती बारा मिसळीची भाजी असती न बाजरीची भाकर तिळ लावलेली.
हा, तीळ लावलेली आणि हळदी कुंकू.
वांजी भाकर उद्या करतच नाही ती.
हो, कशात पण आधी का गॅसची सुद्धा उद्या पूजा करावी लागते.
हो.
आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तीळ आणि हळद टाकतात तिथं,
होय होय हळद कुंकू.
खरकट खरकट.
हाय की नाही?
होय.
हा, आणि अंगाला पण खरकट लावतात. ते कसं बनवतात ते पण दाखवते.
हे वय खरकट भिजू घालायली म्हणजे तीळ, तांदूळ आणि हळद ही लावून आंघोळ करायची असते उद्या. त्याला खरकट म्हणते. त्याच्यात अजून एक घालते ते,
किती?
बावच्या.
त्याला बावचा म्हणते ते.
What is this?
बी असते काळ काळ.
उजनीला घालत नाहीत पण इथं घालते ते.
इथं घाल.
अच्छा.
काय काय टाकलेस बघ, तीळ, तांदूळ आणि हळद.
आता.
तर या इथं दिसतं तुम्हाला, त्याला बावचा म्हणतात आणि हा अवेलेबल झाला गावाकडे असल्यास ह्या गोष्टी सहज उपलब्ध होतात. जेव्हा आपण हे खरकट्यामध्ये म्हणजेच एक प्रकारचं उटणंच असतं ते, तर ते बनवताना हळद, त्यासोबत तीळ, तांदूळ आणि बावचा घातल्यास ते छान मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं. तसं तर ते वरवट्यावरती वाटलं जातं किंवा मग उकळामध्ये, पण आता अवेलेबल नसतात, त्यामुळे मग आपण जनरली या गोष्टी आता मिक्सरलाच करतो. तर ते असं स्क्रब, नॅचरल स्क्रब तयार होतं आणि हे रात्री ओव्हरनाईट भिजत ठेवायचं असतं. आता ह्या सगळ्यामध्ये हे भिजत घालायचं आणि झाकून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर हे परत वाटून मग ते आंघोळीला आपल्याला वापरायचं असतं. आणि हे लावल्याशिवाय सुवासिनीची आंघोळ पूर्ण होत नाही असं आमच्या मराठवाड्यात तरी म्हणतात. तुमच्याकडे काय प्रथा आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
आणि उद्या bhogi आहे तर त्याच्यासुद्धा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये भरपूर साऱ्या हार्दिक अशा शुभेच्छा.